जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती वडणगे यांच्या वतीने वडणगेमध्ये 100% बंद पाळून विरोध दर्शवला. गेल्या अनेक महिने झाले 42 गावांचा समावेश होऊ नये म्हणून अनेक बैठकी, अनेक निवेदनं, आंदोलनं झाली, पण याचाच पहिला भाग म्हणून वडणगेसह 42 गावं बंद ठेवून महानगरपालिकेत विरोध दर्शवला. आम्ही हद्दवाढमध्ये येणार नाही व आम्हाला आमच्या ग्रामपंचायत सक्षम आहेत, मग आम्ही महानगरपालिकेच्या यायचं कशाला, असा 42 गावांचा विरोध दर्शवण्यासाठी हा पहिला टप्पा म्हणून बंद पाळण्यात आला. यापुढे उग्र आंदोलन होईल असा 42 गावांच्या सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य व ग्रामस्थांनी इशारा दिला. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.